नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन. नदीम अकबर खान यांच्या मृत्यूबाबत घातपाताची शक्यता, तपासणीची मागणी. अहिल्यानगर येथील वाळुंज बायपास, नगर सोलापूर रोड परिसरात घडलेल्या नदीम अकबर खान, वय बेचाळीस वर्ष, राहणार बाबा बंगाली, अहिल्यानगर यांच्या मृत्यूच्या संदर्भात अपघाताची शक्यता असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून तपास अधिक काटेकोरपणे व्हावा यासाठी आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की नदीम खान यांचा मृत्यू केवळ अपघाती नसून संशयास्पद परिस्थितीत झाल्यामुळे या घटनेची सखोल व निष्पक्ष चौकशी होणे अत्यंत आवश्यक आहे. या प्रकरणी चांदणी चौक ते वाळुंज बायपास दरम्यानच्या सर्व सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासण्यात यावे, जेणेकरून मृत्यूमागील खरा तपशील समोर येऊन तपासात गती मिळेल. यावेळी मृताच्या आई, बहिणीसह नातेवाईक, मित्र व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अथर खान, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, शहराध्यक्ष अल्तमश जरीवाला, प्रतीक बारसे, अंजुम इनामदार, मतीन शेख, मोहसिन शेख, सलीम शेख, साजिद खान, हुसेन सय्यद आदी मान्यवर सहभागी झाले होते. निवेदनकर्त्यांनी प्रशासनाला तातडीने चौकशी करून त्यामागील मृत्यूमागील सत्य उघड करावे, गुन्हा दाखल करून दोषीवर कठोर कारवाई करावी व मृताच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे.
बीस तारीख को नदीम अकबर खान ये ऑटो चला चालवत होते आणि वाळूज तिथं ते पॅसेंजर घेऊन जात असताना वाळू नगर तालुका हद्दीमध्ये त्यांचं पोलिसांचं म्हणणं असं आलं की त्यांचा ॲक्सिडेंट झाला, परंतु ॲक्सिडेंट नसून हे मोठं घातपात आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण, माझे सर्व मित्रपरिवार, त्यांचं परिवार, आम्ही सर्वजण येऊन पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलेलो आहोत. तर ह्यामागं काय मोठं षडयंत्र असू शकतं असा आमचा मू पूर्ण संशय आहे. आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केलेली आहे की जिथले ते जेवढे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते चेक करून आणि योग्य त्या पद्धतीने नगर तालुका पोलीस स्टेशनला कळवा की कोणत्या कलमा अंतर्गत हे गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण आता व सिव्हिल हॉस्पिटलमधून रिपोर्ट काय आले असतील, पण त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या रिपोर्टवर आमचा भरोसा नाही आहे. मी डायरेक्ट आक्षेप करतो, कारण काही ठिकाणी मॅनेज होण्याची शक्यता असते. त्या हिशोबाने पोलीस डिपार्टमेंटने एक मानवतेच्या दृष्टिकोनातून, न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून ह्या परिवाराकडे पाहिलं पाहिजे आणि ह्या परिवारामागं शरदचंद्र पवार पक्षाचे आम्ही पूर्ण पदाधिकारी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांनी काही का का काळजी करायचं कारण नाही आहे. वेळोवेळी ज्या ज्यावेळेस पुरावा करायची वेळ येईल, पाठपुरावा करायची वेळ येईल, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर राहून एवढी मी ग्वाही देतो.
दिनांक वीस रोजी अहमदनगर शहराच्या वाळूंज बायपास येथे आमचे सहकारी मित्र नदीम अकबर खान यांचा मृतदेह आढळला होता. पोलिसांकडं तक्रार केली असता त्या ठिकाणी आकस्मिक मृत्यू म्हणून सुरुवातीला त्यांनी नोंद केलेली आहे. परंतु आम्ही काही ठिकाणी चौकशी केली, काही C C T V footage आम्ही आमच्या मित्रांनी सहकाऱ्यांनी तपासल्यानंतर असं निदर्शनास येतं की हा नैसर्गिक मृत्यू नसून हा कुठेतरी घातपात असण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांच्या परिवाराला घेऊन, त्यांच्या मित्रपरिवाराला घेऊन आज आम्ही या ठिकाणी कलबुर्ग कलबुर्मे साहेबांकडे आम्ही आलो होतो, त्यांची भेट घेतली, त्यांना सविस्तर आमची सगळी तक्रार काय ते सांगितलं, त्यांना निवेदन दिलं आणि पोलिसांमार्फत संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला कलबुर्ग कलबुर्मे साहेबांनी दिलेलं आहे. पुढच्या येत्या दोन चार दिवसामध्ये म्हणजे जबाब जबाब पण घरच्यांचे होणार आहेत, त्यामध्ये पण सुद्धा ह्या गोष्टी त्यांनी नमूद करण्यासाठी आम्हाला सांगितलेल्या आहेत की तुमची काय तक्रार असेल, तुमचं काही शक्यता शक्य असेल तुम्हाला ते, ते तुम्ही त्यात मान मांडा. त्या पद्धतीने जो काही तपास आहे तो तपास करून शंभर टक्के मृताला न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. जय भीम.
शनिचर के दिन शाम में बीस तारीख को मेरे भाई को वाळुंज फाटे पे किसने तो भी घात किया और पुलिस लोगों का कहना है कि मेरे भाई मेरे भाई को हार्ट अटैक आया, मेरे भाई का एक्सीडेंट हुआ, लेकिन मेरे भाई का एक्सीडेंट नहीं हुआ, उसका रिक्शा दो घंटे तक चालू था। मेरे भाई को किसी ने तो भी मारा, जानबूझकर उसको किसने तो भी मार दिया। उसकी मेरे भाई की किसी से दुश्मनी नहीं थी, लेकिन फिर भी उसको किसने तो भी मार दिया। प्यार प्यार में बहला फुसला के उसको वहाँ ले जाकर मार दिया मेरे भाई को। मेरे भाई को इंसाफ दिलाने के लिए हम साहब के पास आए। साहब बोल रहे हम लोग चौकसी करेंगे, लेकिन चौकसी में मेरे को मेरे भाई के लिए न्याय चाहिए, क्योंकि मेरा भाई बेकसूर है। उसने कभी किसी से कोई झगड़ा नहीं किया, कोई फसाद नहीं किया, हर गरीब की सबकी मदद करता था। मेरा भाई चलते फिरते लोगों की मदद करता था, गोर गरीबों की मदद करता था। मेरा भाई अपंग लोगों को रिक्शा में फ्री में छोड़ता था बिना पैसे का, और मेरे भाई का ऐसा कर दिया उन लोग ने। और मेरे भाई का एक्सीडेंट नहीं हुआ। अगर मेरे भाई का एक्सीडेंट होता तो उसका हाथ टूटता, उसका पैर टूटता। उसको सिर्फ एक ही जगह उसको चोट लगी है, उसको किसी ने तो भी रॉड से पीछे से मारा है। कोई हमारी मदद नहीं कर रहा। हमारी मदद करने के लिए आप इस सब साहब को हमने बहुत रिक्वेस्ट करे कि मेरे भाई को इंसाफ दिलाओ, लेकिन साहब बोल रहे कि तुम्हारी को बहुत इंक्वायरी करना पड़ेगी, हम सी सी टी वी फुटेज देखेंगे, हम हमारी तरफ से पूरी कोशिश करेंगे, आप भी हमको हमारे भाई के लिए न्याय दिलाओ। मेरा भाई बहुत अच्छा था, बहुत अच्छा था, लेकिन देखो ना अल्लाह का कैसा हो गया। अल्लाह ने उसको एक एक पल का भी मौका नहीं दिया। किसी ने उसको ऐसा लेकर चले गया कि उसने हमको बात भी नहीं किया। वो मेरा भाई सिर्फ बोला मेरे को, मैं दस मिनट में आता। उसकी बीवी का बर्थडे था तो वो बोला तू रेडी हो, मैं दस मिनट में आता हूँ। उसका पूरा फ़ोन लोकेशन सब चालू था और बीस मिनट के बाद उसका फ़ोन ही बंद हुआ। आधे घंटे के बाद मैंने फ़ोन ट्राई की तो डायरेक्ट पुलिस ने फ़ोन उठाए।
पौने आठ बजे मैंने सर का मेरे को फ़ोन आया था, ये कौन है, क्या है, मैंने सर को सब बताई। सर बोले उसका एक्सीडेंट हुआ, लेकिन ये एक्सीडेंट नहीं था, मेरे भाई को मार दिए किसी ने, तो भी मेरे भाई की जान ले ली। क्योंकि मेरा भाई कभी किसी से झगड़ा नहीं करता था, कभी किसी को ऊंची आवाज़ में बात नहीं करता था। मेरे बहन को सबको बहुत जान लगाता था मेरा भाई। मेरे भाई को इंसाफ दिलाओ।
शनिवार दिनांक वीस तारीख आमचे सहकारी मित्र नदीम अकबर पठाण यांच्या वाळूंज बायपास येथे अपघाती असे मृत्यू झाल्याच्या अशा दाखवलं गेलं, परंतु हा अपघाती नसून हा एका घातपाताची एक घातपात झाल्या असल्याचा आम्हाला संशय आहे. तर यासाठी आम्ही आज सर्व त्यांचे मित्रपरिवार इकडे आई वडील त्यांच्यासमवेत मान्य अधीक्षक साहेब यांना मृत्यू हे ते मृत्यूचे चौकशी करण्यासंदर्भात त्याच्यावर एक सखोल चौकशी आणि त्या भागात जेवढे सी सी टी व्ही कॅमेरे आहे त्या चौकशी करण्यासंदर्भात त्याची तपासणी करण्यात यावी योग्य पद्धतीने, त्यासाठी आम्ही आज याच्या मागणी केली गेली आहे.
आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.